आपल्यासारखे मंजूर
आता आमची झाली अजून माणसं तिथे गडाचं पाया खाणार.
म्हणजे आपलं बैलगाड्याने दगड आणले, वडरी, त्यांना खायला अन्न आणायचं, बाबापाशी येऊन राहायचं.
हां हां हे असं स्ट्रक्चर आणि त्यासाठी हे सगळे मोठमोठाले दगड आणून ठेवले आणि काही दगड इथं इम्पॉ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत भारतभर फिरताना भरपूर गाड्यांवर वाचले असेल श्री क्षेत्र bhagwangadh, भगवान बाबा. तर आज त्याच नावांच्या शोधात आपण येऊन पोहोचलेलो आहे पाथर्डीपासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर व खरवंडी गावापासून सुमारे चार ते पाच किलोमीटर अंतरावर असलेले धोम्या डोंगर म्हणजेच bhagwangadh या ठिकाणी. तर आज आपण आबाजी सानप म्हणजेच भगवान बाबा यांचा इतिहास देखील या व्हिडिओमधून पूर्ण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर येथे चालू असलेले ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिर हे भारतातील अद्वितीय मंदिर का ठरणार आहे याच्याबद्दल माहिती. तर ही गोष्ट आहे इसवी सन अठराशे शहाण्णव मधील सावरगाव घाट, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथे राहत राहत असलेल्या एका कुटुंबामध्येच कौतिकाबाई व तुबाजीराव यांना एकोणावीस जुलै अठराशे शहाण्णव रोजी एक मुलगा झाला. त्याचे नाव आबाजी सानप ठेवण्यात आले. पुढे जाऊन आबाजी सानप यांनाच भगवान बाबा म्हणून ओळखले जाऊ लागले. घरी सांप्रदायिक पार्श्वभूमी असल्यामुळे आबाजी सानप यांना वयाच्या सहाव्या वर्षीपासून वारीला जाण्याची सवय लागली. त्याच काळामध्ये बीडमध्ये नारायणगड हे एक नावाजलेले ठिकाण होते आणि तेथील महंत माणिक बाबा यांच्याशी भगवान बाबाची ओळख सुमारे वयाच्या आठव्या वर्षी झाली. त्यानंतर माणिक बाबा यांनी भगवान बाबाला आळंदीला शिकण्यासाठी पाठवले व त्यानंतर आळंदीवरून शिक्षण घेऊन आल्यानंतर भगवान बाबा यांनी समाज प्रबोधन करण्यास सुरुवात केली. ते पशुहत्या, व्यसन, जातीवाद याबद्दल समाजामध्ये प्रबोधन करू लागले. परंतु त्यानंतर अचानक एकोणावीसशे सदोतीसमध्ये माणिक बाबा यांचे निधन झाले व नारायणगड सांभाळण्याची जबाबदारी भगवान बाबावर आली. आता त्या काळामध्ये भरपूर भाविक हे भगवान बाबाचं दर्शन घेण्यासाठी नारायणगडावर येऊ लागले. परंतु तेथे काम करणाऱ्या अन्य लोकांना ती गोष्ट सहन झाली नाही आणि त्यांनी भगवान बाबावर आक्षेप घेतला. त्यामुळे त्याच रागातून भगवान बाबांनी नारायणगड सोडण्याचा निर्णय घेतला व परत आपलं जे समाज प्रबोधनाचं कार्य होतं ते चालू ठेवलं. त्यानंतर काही दिवसानंतर त्यांना बीड जिल्ह्यातील बाजीराव पाटील हे भेटले व ते त्यांना धोम्या डोंगरावर घेऊन गेले. तो धोम्या डोंगर म्हणजे जे आपल्याला समोर दिसतंय हाच आहे तो धोम्या डोंगर. तर इथे आल्यानंतर बाजीराव पाटील हे भगवान बाबाला बोलले की आपण हीच कर्मभूमी म्हणून स्थापन करायची. मग त्यानंतर भगवान बाबांनी लोकांना इथे गड बांधण्यासाठी आवाहन केले आणि त्यातून भरपूर लोकांनी स्वयंसेवक म्हणून तेथे येऊन काम करू लागले. भरपूर लोकांनी त्यांचे दागिने देखील गहाण ठेवले व त्यासाठी पैसे निर्माण केले. त्यांच्या सर्वांच्या मेहनतीतून एकोणावीसशे अठ्ठावन्न रोजी फायनली भगवानगडाचे काम पूर्ण झाले व त्यानंतर त्याच्या उद्घाटन प्रसंगी तेथील तेव्हाचे मुख्यमंत्री माननीय यशवंतराव चव्हाण हे देखील उपस्थित होते आणि तोपर्यंत या डोंगराचे नाव धोम्या डोंगर असेच होते. त्यानंतर त्या प्रसंगी भाषण करत असताना माननीय यशवंतराव चव्हाण यांनी बोलता बोलता या डोंगराचा उल्लेख bhagwangadh म्हणून केला आणि त्यानंतर येथे या डोंगराला bhagwangadh असे नाव देण्यात आले. चला.
गर्दी असते. तर आतापर्यंत आपण बेसिक इतिहास बघितला भगवान बाबाचा, भगवान गडाचा. तर आता आपण ॲक्च्युअल मंदिरामध्ये एंट्री करतोय. हा मंदिराचा गेट आहे आणि आपण मंदिर बघताना प्रत्येक गोष्टीची काय विशेषता होती आणि ते कोणी बनवलेलं आहे याची सर्व माहिती बघणार आहे. तर आता आतमध्ये आल्यानंतर आपल्याला असं काहीतरी दृश्य दिसतंय समोर, भरपूर अशी जागा दिसते मोकळी, समोर एक मंदिर दिसतंय. तर आपण जवळ जाऊन बघू सगळ्या गोष्टी कशा प्रकारे बनवण्यात आलेल्या आहे. तर सुरुवातीला आतमध्ये आल्यानंतर एक समोर आपल्याला बारीक छोटंसं मंदिर बघायला भेटते, जे की हनुमानाचं आहे. आता हनुमानाच्या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण चाललोय मेन मंदिराकडे, जे की स्वतः भगवान बाबांनी बांधलेलं हे मंदिर होतं. तर गेटमधून एंट्री करतानाच आपल्याला एक समोर मंदिर दिसतंय आणि त्याची एकदम विशेष एक रचनाकृती बनवलेली आहे, जे की नॉर्मली आपल्याला बाकीच्या ठिकाणी असली रचनाकृती बघायला नाही भेटत. आतमध्ये आल्यानंतर इथं जय भगवान नाव लिहिलेलं आहे मंदिरावर. त्यानंतर मंदिराच्या लेफ्ट साईडनी एक आल्यानंतर आपल्याला एक छोटंसं एंट्रन्स दिसतंय, तिथून एक दरवाजा आहे. तर आपण बघू तिथे गेल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे मंदिरामध्ये एंट्री होते. सो फायनली थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला अशी खाली जाण्यासाठी जागा आहे. साईडला व्हाईट ग्रेनाईट लावलेलं आहे. ते व्हाईट ग्रेनाईट लावल्यामुळे इथे असं थंड वातावरण तयार झालेलं आहे. बाहेर एवढं ऊन असताना देखील इथं आतमध्ये थंड वातावरण तयार झालेलं आहे. त्यानंतर इकडं आपल्याला हवा येण्यासाठी छोटेसे खिडक्या देखील पाडलेल्या बघायला भेटतात, ज्यातून उजेड देखील आतमध्ये येतो. त्यानंतर अगदी थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला समोर भगवान बाबाची समाधी दिसायला सुरुवात होते. त्यानंतर आपण ही भगवान बाबाची मुख्य समाधीचे दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. आतमध्ये गेल्यानंतर ही भगवान बाबाची मेन समाधी आपल्यासमोर आहे आता, जेथे की आपण दर्शन घेऊ शकतो. साईडनं सर्व फुलांच्या माळा लावलेल्या आहे, वरती लाईटसाठी विशेष सुविधा केलेली आहे. अशा पद्धतीने भगवान बाबाची समाधी इथे स्थापित करण्यात आलेली आहे. तुम्ही देखील दर्शन घेऊन तुम्ही देखील व्हिडिओतून इथं पोहोचल्याचा अनुभव नक्कीच घेऊ शकता. तर ठीक आहे, आपण आता इथून दर्शन घेऊन चाललेलो आहे बाहेर. तर समोर आल्यानंतर आपल्याला इकडं एक उजव्या साईडला आतमध्ये जाण्यासाठी सुविधा आहे. तिथं आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक यामध्ये थोडंच पुढं आल्यानंतर आपल्याला एक दगडामध्ये बनवलेली रचनाकृती दिसते आणि येथे देखील एक समाधीची स्थापना केलेली आहे. ही समाधी भगवान बाबाचे पहिले शिष्य भीमसिंग महाराज यांची आहे. त्यानंतर भीमसिंग महाराजानंतर जे शिष्य आहे तेच म्हणजे नामदेव महाराज शास्त्री. तर नामदेव महाराजांचे जे आधीचे गुरु होते ते म्हणजे भीमसिंग महाराज, त्यांचीच ही समाधी आपल्याला समोर दिसत आहे.
भगवान बाबा शिष्य होते. नामदेव महाराज शास्त्री का?
या समाधीचे दर्शन आपण येथून
ते आज गडावा आहे का नाही?
आज नसतील बहुतेक घरावर.
तर खालून आपण भगवान बाबाच्या समाधीचे दर्शन घेतले. त्याचबरोबर भीमसिंग महाराज जे भगवान बाबाचे पहिले शिष्य होते त्यांचे देखील दर्शन घेतले आणि त्यानंतर आपण वरती आलेलो आहे, जे की मेन मंदिर भगवान बाबांनी जे बांधलं होतं विठ्ठूरायाचं मंदिर, तर तेथे दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहे. येथे जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा पहिलं किरण हे डायरेक्ट विठुरायाच्या चेहऱ्यावर पडते असे देखील इथे म्हणले जाते. ज्या पद्धतीने भगवान बाबांनी या मंदिराची रचना केली आहे त्यामध्ये एक विशेषता देखील म्हणता येईल आपल्याला ह्या गोष्टीला.
मग ते असं बाया माणसाच्या ताब्यात राहिली.
तुम्ही कुठले? आम्ही संगमनेरचे. संगमनेर. हा,
पूर्वी हे काम भगवान बाबांनी केलेले,
इथलं एवढं ना? हा, हे ते नारायणगडावर होते भगवान बाबा पहिले.
हे दगडी काम.
हां हां
तिथून इकडे ते लोकांनी थोडा त्रास दिला, मग ते तिथून इथं आले.
त्या समाजाने त्रास दिले होते, इथे येऊन फक्त बाराच वर्ष राहिले.
इथे येऊन बाराच वर्ष राहिली.
हां हां
मग इथून आम्ही बैलगाड्यानी आणि दगड आणून हे केलेलं आहे.
बारा वर्षात हे एवढं काम केलं त्यांनी. ते दगडी काम सगळं त्यांनी केलेलं आहे.
त्या टायमाला काय वाहनं नाही, काही नाही, आपल्यासारखे मंजूर.
आता आमची झाली अजून ग- माणसं जिथे गडाचं पाया खाणार आहे.
म्हणजे आपल्या बैलगाड्यानी दगड आणले, वडरी, त्यांना खायला अन्न आणायचं, बाबापाशी येऊन राहायचं.
हां हां. तर आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला चाललो आहे आणि आपल्याला इथं पालखीचं देखील दर्शन होतं, जी पालखी मिरवणुकीसाठी वापरली जाते.
जंगल फॉरेस्ट. बाबा पूर्वी आहे ना असं बांधकाम करीत होते ते पहिले बाबा, ते असं चुना कालून गाणी सिमेंट नव्हतं पहिलं, म्हणजे अशा पद्धतीचे ते दगडी काम, हे दगडी काम,
हां हां.
सिमेंट नव्हतं त्यावेळेस काय करायचं त्याच्यात?
हे नाही हे दगड. ते आता त्यांना म्हणलं यायची का नाही यायचं तुम्हाला.
तर हीच ती जागा आहे, तिथे बसून भगवान बाबा ज्ञान देण्याचे काम करायचे आणि इथंच मागं राहण्यासाठी देखील सुविधा आहे. तेथे बाबा स्वतः राहत होते त्या काळामध्ये आणि सुमारे बारा वर्ष, फक्त बारा वर्ष बाबा या गडावर राहिलेले आहे.
जागा आहे पहिली बाबाची बसायची, हे त्यांचं पहिलं राहायचं घर.
तर हे गडावर असणारे वस्तू संग्रहालय आहे, ज्यामध्ये आपल्याला भगवान बाबांनी वापरलेल्या भरपूर साऱ्या गोष्टी बघायला भेटतात. त्यामध्ये बाबाची बंदूक, त्यानंतर भरपूर तांब्याचे भांडी आणि बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये आपल्याला इथे बघायला भेटू शकतात.
पॅकेज आणले आम्ही आता मंदिराचं काम चालूच सांग.
तर ह्या माऊलीच्या मंदिराचं काम पूर्णपणे चुन्यामध्ये केले जाणार आहे. यासाठी स्पेशल आर्किटेक्चर प्लॅन व स्पेशल इंजिनियर्स बोलवण्यात आलेले आहे, जे की महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या दगडांचे काम करणारे इंजिनियर फार कमी प्रमाणात आहे.
मंदिराच्या कामासाठी.
त्यापैकीच काही महत्त्वाचे इंजिनियर या कामासाठी बोलवण्यात येणार आहे. तर इथे जे आपल्याला दगड दिसतात ते स्पेशली ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर बांधण्यासाठी आल आणण्यात आलेले आहे. आणि इथे जे दिसतंय आपल्याला ते स्ट्रक्चर आहे मंदिराचं. सुमारे दोन हजार सालपूर्वी ज्या पद्धतीने मंदिरं बांधण्यात यायची त्या पद्धतीने ह्या मंदिराचं काम होणार आहे. आणि अद्वितीय बनण्याचं कारण एवढंच आहे की एवढ्या मोठ्या साईजमधले दगड आतापर्यंत महाराष्ट्रातील कुठल्याही मंदिराला वापरण्यात आलेली नाही आहे. तर तिथून थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला लकीली नामदेव महाराज शास्त्री यांचे देखील दर्शन घ्यायचं चान्स भेटला. महाराजांचं दर्शन घेतलं. भरपूर लोक तिथं अचानक जमा झाले महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. कोणाला माहीत नव्हतं की महाराज बाहेर येणार आहे. तर आपले आले, आपल्याच नशीबच म्हणायचं की आपलं दर्शन देखील झालं लगेच. आणि महाराज थोड्याच वेळात सर्वांना भेटून परत रिटर्न निघून गेले. तर आता आपण आलेलो आहे मंदिराच्या डाव्या बाजूला, जिथे की राहण्याची सुविधा आहे. तिकडे समोर दिसतं ते नामदेव महाराज शास्त्री यांना राहण्यासाठी ही सुविधा बनवण्यात येऊ राहिली आहे. आणि इकडे हे बाकीच्या आलेल्या भाविकांसाठी राहण्याची सुविधा आहे. समोर जे दिसतं आपल्याला ते जेवणाची सुविधा तिकडे असते. आल्यासारखं नामदेव महाराजांची भेट झाली म्हणजे सौभाग्याची गोष्ट आमच्यासाठी. भरपूर लोक येतात, परंतु कधी कधी अवेलेबल नाही राहते महाराज.
करता सुविधा. इथं सर्वच विद्यार्थी आहे, शालेय विद्यार्थी आहे, आध्यात्मिक विद्यार्थी आहे, एम पी एस सीवाले पण इकडे राहतात.
आताच आपण स्थानिक लोकांकडून जसं विचारपूस केली तर इथं बाजूला काही विद्यार्थी म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आध्यात्मिक शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे. आध्यात्मिक शिक्षण म्हणजे एक नारायण महाराज आणि स्वतः शास्त्री महाराज आध्यात्मिक शिक्षण देतात. त्याचबरोबर या बाजूला आपण बघू शकतो विद्यार्थ्यांना म्हणजे कोणते पण शिक्षण घेणारे विद्यार्थ्यांसाठी फ्रीमध्ये राहण्याची व्यवस्था या बाजूला केलेली आहे. आणि जर एखाद्याला इच्छा झाली तर आध्यात्मिक शिक्षण घ्यायचं आहे तर ते आध्यात्मिक शिक्षणासाठी क्रायटेरिया आहे बारावी पास असलं पाहिजे. त्यात प्लस म्हणजे काही M P S C U P S C करणाऱ्या मुलांसाठी सुद्धा व्यवस्था आहे, ते सुद्धा विद्यार्थी तिकडे राहत आहे. तर इथं एक प्लस पॉईंट असा आहे का फक्त दर्शनच नाही तर विद्यार्थ्यांना शिक्षण देखील दिलं जात आहे आणि एक भविष्य चांगली पिढी घडवण्याचा प्रयत्न देखील नामदेव महाराज शास्त्रीजी या माध्यमातून करत आहे. हे बघू शकतो आपण इकडे प्रसादालय आहे. हे प्रसादालय कायम चालू असतं, कधी आले तर तुम्हाला इथं प्रसाद फ्री भेटतो. पण आज श्रावण तिसरा सोमवार असल्यामुळे फक्त आजचे दिवस नाही, बाकी कंटिन्यू रोज राहतो.
म्हणजे वर्षातून असा एक पहिला दिवस आहे का आजच्या दिवशी इथं बंद आहे, बाकी कायम चालू असतं. आणि जेवणामध्ये जसं की साधं जेवण आमटी भाकर दिली जाते, तर चांगली व्यवस्था आहे इथं.
आता इथं एक नवीन बस चालू झाली दो एक दीड महिन्यापूर्वी, नाशिक ते bhagwangadh अशी बस आहे, शिवशाही बस नाशिकवरून येते.
ही पाठी घे, पाठी.
आता बारा वाजून एकावन्न झाले आणि ही बस आलेली अर्धा तासापूर्वी. तर ही या रूट मार्गे येते. रूट तुम्ही बघू शकता, याचा स्क्रीनशॉट मारून घ्या तुम्हाला जर यायचं असेल या रूटमध्ये तुम्ही असाल तर. स्पेशली भगवानगडासाठी ही शिवशाही बस अवेलेबल असते. तुम्ही इथं आल्यानंतर मोहटा देवी मढी या ठिकाणचे देखील दर्शन घेऊ शकता. इथून सात आठ किलोमीटर अंतरावरच आहे सगळं. जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार इथे सांप्रदायिक शिक्षण किंवा M P S C U P S C करणारे मुलं राहू शकतात. ते समोर राहण्यासाठी त्यांना सुविधा आहे. तिकडं जे समोर रूम्स दिसले तुम्हाला ते त्यांना राहण्यासाठी बनवलेले. आणि हे मंदिराची गेट. तर गडावरच एक कार्यालय देखील आहे जिथून तुम्हाला महाराजांचे फोटो, ज्ञानेश्वरी व इतर गोष्टी भेटू शकतात. ते गेटवे कार्यालय, इथं फोटो वगैरे, पुस्तकं, ज्ञानेश्वरी महाराजांचे कथा वगैरे भेटतात. सो फायनली भगवानगडाचं दर्शन आपलं झालेलं आहे. आपण या व्हिडिओमध्ये भगवानगडाचा इतिहास, भगवान बाबाचा देखील इतिहास आणि पूर्ण bhagwangadh एक्सप्लोअर केलेला आहे. I hope की तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन चांगल्या पद्धतीने कळालीच असेल. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओचा कोणता पार्ट आवडला आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला करू आता इथंच एंड.
नक्की सांगा कमेंटमध्ये, लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.